जय जय श्रीराम. मलंगगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
एकही नाम, एकही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मलंगगडाला मुक्ती दे. जय श्रीराम मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 12 तारीख, मलंगगड पालखी सोहळा. पायऱ्यांपर आहे आधी मागे. हे बघा पायऱ्या कशा डेंजर आहेत. 9 वाजून 3 मिनिटं झालेत, म्हणजे आपण रात्री निघालेले आहे. 12 वाजता आरती असतं, त्याच्यासाठी आपण लेट आलेलो आहे. हे दिसत नाही रे पुढचं, असं मारा लागला. हे साईडला बघा श्री मलंगगड. एवढं आलोय गाईज, लय बेकार सीन झाला, चप्पल पडलेली खाली. हे बघ कशी जागा आहे डेंजर. ह्यो परत खाली गेलता शुभम, तो परत आलेला आहे वरती.
काय रे, लिफ्ट सोडणार आहेत आता.
त्याला वाटलं लिफ्ट येईल आता. हा काय झाला? हा 9:03ला आपण चढायला चालू केलता, आता वाजले 10:47 झालेले आहेत. पोहोचले आपण शेवटला वरती. या साईडला बघा पब्लिक.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, महादेव महादेव.
अयोध्यापती रामचंद्र की अयोध्यापती रामचंद्र की राम लखन जानकी, राम लक्ष्मण जानकी.
जय. जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
एकही नारा, एकही नाम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे.
मलंगगडाला मुक्ती दे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय श्रीराम. जय जय श्रीराम.
जय श्रीराम, आई भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे,
आई भवानी शक्ती दे,
मलंगगडाला मुक्ती दे.
एकही नाम, एकही राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
एकही नाम, एकही राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अयोध्यापती रामचंद्र की अयोध्यापती रामचंद्र की
जय. जय.
श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
आई भवानी शक्ती दे, आई भवानी शक्ती दे, आई भवानी.
मलंगगडाला मुक्ती दे.
आई भवानी
चला, उतरलेलो आपण, खालच्या साईडला आलेलो आहे. जाऊया आता घरी. एवढं जाताना थकाव सगळा निघून गेला वरती गेल्यावर. चला तर हा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला निघूया घरी.